नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण एकदम जसे चौपाटीवर किंवा आपण पिक्चरला जाताना किंवा बाहेर कुठे जाताना जे शेंगदाणे खातो तसेच मी आज तुम्हाला घरच्या घरी शेंगदाणे बनवून दाखवणार आहेत. तर एकदम तोंडाला चव आणणारे हे खारे शेंगदाणे आहेत. जसे भट्टीत बनवतात तसेच आपण आज घरच्या घरी हे शेंगदाणे बनवणार आहेत. तर आज अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इथं काही टिप्स आहेत जे की आपले शेंगदाणे आहेत छान असे मार्केटसारखे किंवा जे भट्टीवर मिळतात तसे होतील. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. खारे शेंगदाणे बनवण्यासाठी इथं मी अडीचशे ग्रॅम एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे पावशेर एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. जे आपल्या रेग्युलरचे घरातले शेंगदाणे असतात तेच घेतलेले आहेत. तसं म्हणलं तर शे खारे शेंगदाण्याला वेगळे शेंगदाणे असतात, पण ते उपलब्ध नसल्यामुळं मी तर हे घरचे शेंगदाणे वापरलेले आहेत. तर असे जरा थोडेसे मोठे बघून घ्यायचे आहेत, जे घरचे आहेत तेच मोठे बघून घ्यायचे आहेत. तर इथं मी बरोबर पावशेर एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. जर का तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असतील तर तुम्ही करू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बुडेल एवढं पाणी घालायचं आहे, म्हणजे थोडंसं जरा वरती शेंगदाण्याच्या पाणी येईल एवढं पाणी घालायचं आहे. तर ही प्रोसेस अजिबात चुकवू नका. तर आता इथं आता मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅसवर आपल्याला हे जे पातेलं आहे ते ठेवायचं आहे. सगळ्यात पहिले आपल्याला हे शेंगदाणे आहेत ते जरा थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यातच मी थोडंसं एक चमचे एवढं मीठ घालणार आहे. पाच मिनटं झालेले आहेत आणि मस्त आपल्या पाण्याला उकळी आलेले आहे. आता इथं हे जे शेंगदाणे आहेत आपल्या थोडेसे जरा आकार जरा मोठा होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. तर आता इथं बघू शकता आपली जी शेंगदाण्याची साईज आहे जरा थोडीशी मोठी झालेली आहे. तर इथपर्यंतच आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, जास्त पण शिजवायचे नाहीत. आता ह्या स्टेजला इथं मी हे जे शेंगदाणे आहेत एकदा कॉटनच्या एकदा रुमालवर काढून घेणार आहे. तर आपल्याला लगेच हे कॉटनच्या रुमालावर काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे एक्स्ट्राचं पाणी असेल शेंगदाण्यामधलं ते सुकेल. तर इथंच आपल्याला हे जे सगळे शेंगदाणे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आहेत ते पूर्ण आता मी नॅपकिनवरती असे काढून घेतलेले आहे. तर बघू शकता अशा सुती कपड्यावर तुम्ही काढून घेऊ शकता. जास्त नाही पण आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी फक्त हे शेंगदाणे आहेत ते असे सुकवून घ्यायचे आहेत. जे एक्स्ट्राचं पाणी असतं शेंगदाण्यामधलं ते फक्त सुकेपर्यंत आपल्याला नॅपकिनवर ठेवायचे आहेत. तर जास्त सुकवले तर काय होईल की आपले जे खुसखुशीतपणा जो आहे शेंगदाण्याचा तो येणार नाही. आणि असे पाण्यामध्ये शिजवून घेतल्यामुळे काय होतं, आपले शेंगदाणे आहेत हलके होतात आणि जेव्हा आपण भाजू ना त्याच वेळेस मस्त असे शेंगदाणे खुसखुशीत होतात. आता इथं बघू शकता पूर्ण जे शेंगदाणे आहेत ते छान असे सुकलेले आहेत. तर जास्त पण नाही तर मी सुकवले. आता इथं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया हे शेंगदाणे. आता हे शेंगदाणे भाजण्यासाठी इथं मी एका कढईमध्ये मीठ घेतलेलं आहे. तर भरपूर असं आपल्याला हे मीठ घ्यायचं आहे. तर इथं मी आधीच हे मीठ गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण जे शेंगदाणे घेतले होते ते घालून घ्यायचे आहे. तर एकदम न घालता आपल्याला थोडे थोडे करून हे शेंगदाणे ह्या मिठामध्ये भाजून घ्यायचे आहेत. भट्टीमध्ये काय करतात की वाळू घालून भाजतात, पण इथं आपल्याला आता हे मिठामध्ये छान असे हे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत.
आता इथं तुम्ही बघू शकता जे मीठ आहे ते असं वरती शेंगदाण्यावरती लागलेलं आहे, पण जसं जसं भाजत येतील शेंगदाणे तसं ते त्याच्यावरचं जे मीठ आहे ते निघून जातं आणि आपले शेंगदाणे आहे छान असे खरपूस भाजले जातात. तर इथं सततच आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून जे शेंगदाणे आहेत ते एकसारखे सगळे भाजले जातील आणि जे मीठ आहे ते खाली लागणार नाही. त्यासाठी आपल्याला जाडबुडाचीच कढई घ्यायची आहे.
का ग?
हां, इथं बघू शकता जे आपले शेंगदाणे आहेत ते भाजून झालेले आहेत. आता ते मी काय करणार आहे, आपल्या झाऱ्या साहाय्याने असे काढून घ्यायचे आहेत आणि जे पण खा मीठ आहे ते खाली पडत आहे. हे तर बघू शकता, हे असं जरा मिठाच्या गुठळ्या झालेल्या आहेत, पण नंतर मी ते काढून घेईन. सगळ्यात पहिले आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची पहिली बॅच भाजून झालेली आहे. आता आपण दुसरी बॅच आहे ती भाजायला घेऊया. तर एकदम न भाजता आपल्याला थोडे थोडे करूनच हे शेंगदाणे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर चला आता मी दुसरी बॅच भाजून घेते आणि हे शेंगदाणे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेते.
हे करायचं आहे.
झटपट असे घरच्या घरी आपले तर खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे शेंगदाणे तयार होतात. जेव्हा केव्हा तुम्ही घरात पिक्चर बघत असाल किंवा बाहेर प्रवासाला जात असाल तर अशा प्रकारचे शेंगदाणे तुम्ही नक्की भाजून घ्या. तर बघू शकता व्हिडिओमध्ये बघताय की असे हाताने सहज असे त्याच्यावरती साल निघत आहे आणि मस्त असे भाजलेले सुद्धा आहेत शेंगदाणे. जेव्हा आपण बाहेर जातो, चौपाटीवर जातो किंवा पिक्चरला जातो, जसे शेंगदाणे मिळतात खारे शेंगदाणे तसे आपले इथं खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. आणि इथं बघू शकता मस्त असं हे मी शेंगदाणे आता ह्या पॅकेटमध्ये भरून घेते. जर का तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.